Hi friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गणपती बाप्पाचा आपल्या घरातला सहावा दिवस, पण माहेरच्या गणपतीचा आज आहे जागरण आणि आज गौरी प पूजन पण आहे. तर आपल्याला खूप साऱ्या ठिकाणी जायचं आहे पाया पडायला. कालचा ब्लॉग हा झाला नाही कारण की खूप सारी पाहुणी होती आणि काही घ्यायला भेटलाच नाही, त्याच्यामुळे टाकलाच नाही ब्लॉग. पण आजचा ब्लॉग हा खूप मस्ती आणि मजा आणि धम्मालमध्ये जाणार आहे, कारण आज आहे जागरण. तर चला मग पहिला आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग बाकीच्या गोष्टींना सुरुवात करूया. सकाळचा चहा आपल्या बाप्पाला आणि आपले बाप्पा. आपण भाकरी करून घेऊया. तर मस्तपैकी आपल्या भाकरी वगैरे झालेला आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक काय काय बनवलं ते तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण आत्ता आम्ही तयारी करून चाललेलो आहोत आरतीला. तर चला पहिला आपण आरती घेऊया.
तू मस्ती करशील? मोबाईल घेशील? घेशील मोबाईल? मोबाईल घेशील? घेशील ना? सॉरी सॉरी बाप्पा.
इकडे मुगाची भाजी, गाठ्यांची भाजी, डाळ भात, चपाती, भाकरी आणि खीर. खीर पण आहे ना. तर अशा प्रकारे मस्तपैकी सगळं आवरलंय आणि आता आम्ही निघालो आहोत दर्शनासाठी. किती ठिकाणं करायची आम्हालाच नाही माहिती, पण एका दिवसात जेवढी होईल तेवढी. इकडे आहे परी, इकडे मी आणि आपली बाकीची मंडळी तुम्हाला दाखवते मी. इकडं शुभम आणि इकडे वरुण. चला, ट्रॅफिक नको भेटेल.
त्याला बोललो लोकेशन टाक ना, आता लेफ्ट राईट लेफ्ट राईट टाकून.
झाले का मोदक? पुरणपोळी येऊ का खायला?
थांब रे.
अक्षय, अरे ये रे.
अरे ये रे. Tung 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 sahur. Anomali mengerikan.
ये पन्नास.
आता हे डुस.
राहू दे ना, जेवायचा टाइम झाले ना. हे जेवायला आता वेळोवेळी आता आता काय
इकडे आरतीने बनवायला घेतलेली आहे शेवपुरी.
फोन केला चला. शेवपुरी लोकांना दाखवले पावभाजीला शेवपुरीचं नाव घेतं.
काय बनवायला घेतली मग?
पावभाजी स्टॉल टाकायचा आहे, या तुम्ही.
ठीक आहे, चालेल.
फुकट नाही देणार हो? तुझा फुकट पचल ग.
नाही लागलो लोकांना. बस आवरा.
लगेच वाढा.
बाबूला माझ्या
नागेश आता म्हणा, आता म्हणा.
ए चाल तुला नाही.
आता गेलं मला तर मी मोठे
तिकडे चालले मोठी बिटी काय?
आता मोठी
पाठी बाहेर पडतो, पाठी पडतो.
दोन
काय झाले?
मला भेटत रे घंट्या.
दहा दहा रुपये दिले नाग्या. नक्की आता ना त्यांची मर्डर होईल ते आता.
ए, पाहुण्याला बसून दे.
तर नमस्कार फ्रेंड्स, आता आपण वळणार आहोत आपल्या एका वेगळ्या कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे सत्कार सोहळा. तो कार्यक्रम समारंभ, आरती, आरतीचा शब्द आहे समारंभ आणि तो सगळा आपण बघणार आहोत कसा होतोय, काय काय होतंय ते. दोन मिनिटं थांबा तुम्ही बघा. सत्कार सोहळा कराल, जो पण करेल तरी
ताई ये. अरे तुम्ही पहिले घ्या सत्कार, एक एक माणूस चालला उठून तुमचा.
शिस्तीत बोलायचं ते सर सगळं बोल अगोदर सांग ना. हा.
भाऊ एकदा.
जमलेल्या आणि भगिनींनो, तुमच्या इथे सहर्ष स्वागत करीत आहोत मी. आपल्या इकडे अ, सात दिवसाचे गणपती विराजमान झालेले आहेत आणि आज आपली आपली जागरणाची रात आहे आणि त्यासाठी आपण आज अ, इथे झालेल्या कार्यक्रमांचा आपण आज अ, सत्कार समारंभ ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी अ, गीता चंद्रमोहन पाटील हरिभक्त पारायण त्यांचं सहर्ष स्वागत करण्यासाठी मी अ, नागेश पाटील यांना आमंत्रित करतोय.
भाऊ भाऊ तिकडनं घ्या ना. हा.
हॅलो.
नाही नाही
नाही, तुमच्या पण लावला पाहिजे.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही.
छोटीच्या.
नाही तुम्ही नाही तुम्ही हाताशीच ठेवा.
छोटीचे लाव, छोटीचे लाव.
ए गुड्डू इकडे ना. गुड्डू.
छोटी ती आपली पिवशी.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
कुठं
जयदेव जयदेव.
चेला
एवढं थांब, दहा मिनिटांनी आरती करून
छोटी यार काय तू
चेला मी चेला.
कुठं बसायचा?
त्याला खायला. छोटी नारळ, छोटी नारळ
नाही ना तर मग घरात लागेल.
आपटाला.
फोडू बिडू नका.
सुनीच्या डोक्यात आपल्याला.
सुनीच्या डोक्यावर सून घरात ठेवेल का म्हणा.
हा सुनीच्या ठेवी मग तेव्हा लागेल.
ए बघ ना कोण बसतं का बघ.
कोण
यो सत्कार करताना डोका बोलतात.
नाही, ती छोटी मध्ये नाही ना आमची.
ज्येष्ठ नागरिकांचा अपमान करू नका.
घ्या
हॅलो. तसेच आपल्या आगरी समाजातील सुप्रसिद्ध रील स्टार Anuradha Patil यांचा सुद्धा आपण सत्कार करणार आहोत.
छोटी,
हा.
जास्तच तर झाले.
तुम्ही सगळ्यांनी जरा बोलवल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे.
तुला बोल.
नागेश पाटील,
छोटी कम
Anuradha Patil यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
यांची छोटी, यांची छोटी आहे.
जा.
काय व्हायची तुला? हा?
छोटी हात असं.
हे बघा.
अरे सिंदूर पडशी. तुमचा झाला ना, तुमचा झाला ना.
थांबा जरा. नाही जरा टोपी.
तुम्ही बाकी आहे.
टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
छोटी केला केला छोटू.
शाल होती का नाही?
चेला.
नाही शाल आहे.
नाही टोपी.
सोलून द्यायचं.
ये मा
पण नुकसान केला आमचा.
हे बघ म्हणजे, ते ह्यो नारळ कोणचं सांगू नवऱ्याचं की नाही नको नको.
नको.
नागेश पाटील शाल घेऊन यायचं आहे.
शाल घेऊन ये, छोटी शाल थांब ना. छोटी पाठी, छोटी पाठी.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत.
तलोजे गावची आन बान शान, जिला किती पण चोरावी लुटला तरी ती सोना घालायचं काय कमी करत नाही. अशी चोराला टाप देऊन पळालेली आमची बेबी बाय, हिचा सत्कार करण्यासाठी मी नागेश पाटील याला व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यांनी गुलाब पाटील, तलोजे गावची आन बान शान, गोल्डन वुमन, हिला सत्कार करायचा आहे. टाळ्या.
आता मोठी आहे, तुझ्या आवरा मोठा मंदिर आहे.
एक
Golden man.
नाही नाही,
गावात आणि बाराच्या भावात
फोनला आवरा मोठा माणूस.
आमचा मंडळ, आमच्या मंडळाला काही तुम्ही कमी समजू नका.
वाजवा टाळ्या. अशा प्रकारे हा मंडळ जरा खूपच खूपच जास्त जरा श्रीमंत आहे.
श्रीमंत आहे.
अशा गोल्डन वुमनचा सत्कार केला आणि त्यांना पाल्याला जाण्यासाठी
थांब थांब नाही, त्यांचा मेन एनीचा मान.
येणीचा मान.
ही त्यांच्या डोक्याची शेंडापेक्षा भोंगा मोठा, नेहमीप्रमाणे शेंडा औषध एनीचा भोंगा मोठा असतो. आता तशाच प्रकारे तशा प्रकारे आमचा हार पण पाहिजे. आता किती तुम्ही सोनं घालता तरी आम्ही फुलामध्ये मान्य आहे आम्हाला. सफरचंद दिलेलं आहे, सफरचंद दिलेलं आहे आणि पाण्याला जातात म्हणून त्यांना पैसे ठेवायला पक्की मोठी दिलेली आहे बॅग.
वाज म्हणाल्या.
आणि अशा प्रकारे बॅगेमध्ये मोठी गोष्ट दिलेली आहे ती म्हणजे आत्याचे बॅग फारच मोठं आहे म्हणून कसाला बॅग कसाला प्रेस दिलेला आहे. आज आपण इथे सन्मान करणार आहोत तो म्हणजे वेळेचा सगळ्यात जास्त महत्व असणारी एकमेव अशी आमच्या निलजे गावाची आन बान शान हिनाची मम्मी, त्यांचं नाव आहे
आशा.
आशा पाटील. यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी नागेश पाटील यांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
अरे सत्कार नाणे तुझा.
वेळेचं महत्व.
नानी माझा अपमान आता हात लावतो जरा. अरे नानी हात लावतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा धरला धरला धरला.
वाजवटाल्या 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 वाजवटाल्या. तशाच प्रकारे आज आपल्या इथे उपस्थित झालेली ओ चल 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 मेरे हाथी ओ मेरे आहा.
भाग्यश्री पाटील.
या माणसाचा सन्मान करण्यासाठी एक नाही तर दोन माणसं लागतील, म्हणून मी प्रमोद पाटील आणि नागेश पाटील यांना विनंती करते. तिथे एक मोठा हत्ती आलेला आहे, त्याचा सन्मान करायचा आहे.
ए नानाचं नाव आहे. ए इकडं थांब, बाजू.
दोन मोठी मोठी जेवणाची टोप.
चल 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 मेरे हाथी. हाती स्टेजवर यायचंय.
ओय, ओय, सोपं मोर्शी, सोपं मोर्शी खालती ये. सोपं मोर्शी, पैसे नाही, पैसे नाही.
ए बोल बोल. आता मोठी आहे मो- या मोठा आता काय लंब
चला यांचा सन्मान करण्यासाठी यांना यांचा यांना रावण थाली.
ए यांना कुठली थाली लागतं माहित आहे ना? रावण थाली. रावण थाली शिवाय जेवत ना.
तशाच प्रकारे यांचा एक केल्याने काही पोट भरणार नाही, म्हणून यांना एक डझन केळी देत आहोत.
घेता कापटू.
आपला छोटी
ए, प्रमोद शाल कमी पडले आणि आम्ही दिलेला उच्चनाचे
म्हणून भेटू नाही त्याच्या रोडवर. आयो काय?
हा?
फडके. वाजवटाल्या
या का?
केली कुठे गेली?
माणसं बघून आम्ही सत्कार करतो.
वाजवटाल्या वाजवटाल्या वाजवटाल्या.
वाजवट आल्या आता, वाजवट आल्या. हॅलो, वाजवट आल्या.
धन्यवाद धन्यवाद.
ओय, सोपं मोर्शी
ए लगेच खायला सुरुवात कर.
दिल्ली त्याचा अपमान करा करायचा.
बाबा
सोपं रली
ए टोपर आली.
ए बाहेर जा खायला तिकडं. आदोर बकरी, जिचं नाव आहे आदोर बकरी, हिचं
कोण?
कुठली?
नाव आहे आरती पाटील.
मी गाजर भाकरी नाही हो.
हिचा सन्मान करण्यासाठी मी प्रमोद
हिला ए
बुरशी लागली ना.
बुरशी लागलेला अननस
अननस.
देऊन तिचा सन्मान करण्यासाठी नागेश पाटील आणि प्रमोद पाटील यांना व्यासपीठावर आमंत्रित करत
उठ.
ए
आहोत.
ए, आमच्या लावला.
ए आमच्या
वा वा.
Wow wow, so beautiful.
old age पकड ना यार, खराब ना होतो कापूस लागले ते.
म्हणजे असं झालं त्याला कधी घरी जातोय.
खूप दिवसांना घरी आलेले आहे तो मला असं बोलतो, अगं चल ना, आणि दहा दिवसाच्या घरात आले, तेव्हा घरात जावं
कोणला कोणला ना ना कोणला करा.
ही जानू हिला जेवण करायचं.
तुला एक किस्सा माहिती आहे का? जानू जेवू नको, तुझ्या मीठ कमी आहे.
अरे
वाटाण्याच्या भाजीत मीठ कमी आहे.
वाटाण्याच्या भाजीमध्ये मीठ नाहीये.
वाटाण्याची भाजी मीठ.
हो तिकडे.
नम.
अशा प्रकारे निलजे
छोटी
ए हिला बी दे, दो दोघींना दे एक साथ.
गावची चुप रे तू, तू जास्त खात नाही.
ए, थांब रे.
ए डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर.
हम्म.
पाटील घराण्यांची आन बान शान, सगळ्यात मोठी म्हणजे दिसायला सगळ्यात छोटी सुनबाई, तिचा सत्कार करण्यासाठी मी नागेश पाटील याला व्यासपीठावर आमंत्रित करत आहे.
ए देख रे चल.
त्या निलजे गावची आन बान शान असं न म्हणताना निलजे गावची सगळ्यांची लाडाची सुनत, घराण्यांची नंबर वन सुनत, तिचा सत्कार करण्यासाठी मी नागेशला आणि प्रमोदला व्यासपीठावर आमंत्रित करते.
नाही नाही,
त्यांना दोघांना विनंती करते आणि कुठून तरी चायनीजची एक हातगाडी शोधावी आणि त्याच्याने त्यांचा सत्कार करावा. एक हार द्या, श्रीफळ द्या, नारळ द्या.
थांब, पहिला राईस बघायला लागेल.
संगीता लतीश पाटील यांना सन्मानित केलं जात आहे.
पहिला राईस. एक मोठा
ए सत्कार करतोय.
माझ्याकडे येतं डायरेक्ट, ते सत्कार करणार आहे, मी तर वेटर आहे.
ते आमची ती या ते घेऊन या केला का?
वेटर वेटर
और नूडल का पैकेट नूडल्स है फोटो.
प्रमोद चावलाची कोण? चावलाची कोण?
हा.
दोन जा.
मॅडम दिला.
मम्मी ती कोण दे इकडे, चावलाची कोण?
बासमती तांदूळ, बासमती.
चायनीज बनवायला रोज रोज चायनीज बनवायला.
राईस
जा.
भाभी भाभी
या आता
ए फोटो निकालो फोटो ना ये
उधर रखो, तुम पीछे जाओ. भाभी उधर, भाभी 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 इधर, भाभी इधर,
भाभी सत्कार करून, अरे घ्या ना लवकर फोटो करायला.
ए भाभी बीच में रखिए.
ए इधर खड़ा करो ना. हाँ चलो
आप इधर पीछे हो गया काम, ले लो.
ले लो ले लो, चलो फोटो ले लो फोटो.
Photo photo madam.
ताली बजा ताली, तुम क्या देखते रहोगे क्या? ताली बजा. आन बान शान पाटील घराण्यांची सर्वात मोठी एकुलती एक सुनबाई जी दिसायला सगळ्यात मोठी आहे, तिचा सत्कार करण्यासाठी मी प्रमोद पाटील आणि नागेश पाटील यांना व्यासपीठावर आमंत्रित करते. तिचा सन्मान करण्यासाठी दोन टेबल जेणेकरून हाईट दिसेल. दोन टेबल आणा इथं लवकर लवकर पाहिजे.
अरे याच्यावर होते ना.
हा सोप्या सोपा.
सोप्यावर सोप्यावर चालेल. चला या लवकर मॅडम. विनंती करते, तिचा सन्मान करायचा आहे. पहिला तिला हळदी कुंकू लावायचा आहे, मग त्याच्यानंतर अल्युमिनियमचा कंडा द्यायचा आहे, जेणेकरून
अरे आम्हाला असं करायला लागेल, उभी राहायला लागेल.
चल ग ए, चल चल चल.
म्हणून पहिला अल्युमिनियमचा कंडा.
चल गे फटाफट.
उभी राहा.
उभी राहा,
म्हणजे
परदेश तर परदेश नाही
आता कशी हाईट लागली का?
तुमच्या आईला लागली आता ते.
चला हार बी
आता बा थोडी कुणी कोण वारली.
तुझा ठेवला ना तो बंद जरा.
ठीक आहे, ठीक आहे.
हार
थांब ए, थांब, इकडून दिसत नाही.
ए नाही मला
रावा उचला ना, ते हळदी कुंकू द्या तिला पुसायला.
सा- अय थांब अनु, तू थांब ना इकडे पाठीवर ना.
हॅलो, सत्कार समारंभ चालू आहे.
हात द्यायचा आहे.
सा- होय अनु, सा सासूबाईनी कंड्याला खुणा ठेवलेला कंडा खालती उभं राहण्यासाठी आणलेला आहे.
सुनबाईचा मान
ए देताला दे, शाल दे, शाल दे.
आणि हा नारळ.
ए ए दे, ए
ओके. अरे वाज बनाया.
वाच वाढाल्या.
ए टाळ्या टाळ्या.
ए पिली, कुंकू कशासाठी माहितीये का?
उंची कुंकू.
हर्षदवर जास्त जीव आहे म्हणून तिला जास्त कुंकू दिलंय.
ए म्हणतो कुंकू कोणता आहे? उंची.
उंची कुंकू.
उंची कुंकू, कुंकू
ए
ए छोटी
सुद्धा तिला देण्यात आलेला आहे. उंची कुंकू.
उंची कुंकू, तिची उंची जरा जास्त आहे ना.
चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय का चला बरं बरं जा.
ए जाताला ना पटापट. ए थांब, ट्रिपल आहे ना.
अरे तिचा नारळ संध्याकाळचे ना.
छोटी वाव छोटी.
छोटी की बेटी लोरी है.
भेटली
हम्म, बोल.
आताच नवीन नवीन लग्न झालेली प्रमोदची बायको जानू, प्रमोदला जास्त शिकू लावणारी
जानू.
जानू जाऊ नको, मीठ कमी आहे.
जानू, घेऊ नको, मी कमी आहे असं सांगणाऱ्या सगळ्याच गोष्टीमध्ये, अरे इकडे जाऊ नको, इकडे तुला काम करायला लागेल असं सांगणारा सायली पाटील हिचा सन्मान करण्यासाठी मी नागेशाला व्यासपीठावर आमंत्रित करते.
बायकोचा बहीण
त्याचबरोबर ज्याला पक्का शिसू आलेला आहे अशा तिच्या नवऱ्याला तिची पप्पी घेण्यासाठी मी तो व्यासपीठावर आमंत्रित करते.
ए
आता घ्यायची आज तिला लय इशारे केलेले आहेत.
अरे नवऱ्यालाच कसं काय, नवराच कसं स- स- सत्कार
इथं
पप्पी
करेल बायकोचा?
ही पप्पी घ्यायला पप्पी नाही.
पप्पी
बापी नको.
हे पब्लिक काय आहे?
पप्पी.
पप्पी.
म्हणून म्हणून काही बोलायचं नाही.
काही बोला तू बोललीस म्हणून.
ए टाळ्या बिल्या वाजव ना जरा, टाळ्या वाजव.
ए टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या पब्लिक टाळ्या.
ए, जानूला दिलेला आहे, उतरू नका फटका, वाजवा नाही.
ए एलर्जी आहे, ए एलर्जी आहे रे तुला.
जानू.
छोटी छोटी ए मित्रा मित्रा बायकोचा झाले.
मित्रा मित्रा
जानू
ए यो पुढच्या वर्षी यांच्या दोघांच्या मधीने मंदिराला केला नवऱ्याला या आशीर्वाद लवकर येऊन दे पोरे.
जानू.
काय इथं?
कॅमेरा इकडे मार ना. ए किती बी रील स्टार मोठा असू दे, पण घरात हीच इज्जत असते.
तर असे सगळ्यांना सन्मान करणाऱ्यांचा पण सन्मान झाला पाहिजे आणि तो पण एकदम जल्लोषात.
ए जरा वेगळा घे ना काहीतरी, नुसता सत्कारच नाही चालल्या.
आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी आमच्या दोन दोन युनी युलुषा पिल्लांना मी इथे बोलवते. छोटी एक, एक छोटी, एक दुसरी छोटी.
येऊन येऊन.
ताई, मी कुंकू लावणार पण मला
तू गप्प
जर कपडा मागला दोनशे दोनशे
ए कपडा माकला.
थांब ना, हार घातलेला आहे. वाजवा टाळ्या, बघू नका.
वाजवा टाळ्या. झालं नाही का?
थांब रे. किती टाइम?
ताई, इथे पकडा.
हा चला, ए जवळ या.
हे थांब, डोल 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 जमले.
हिने ओला काहीतरी करून आणले.
तू तू हो ग बाजूला.
तू हो का बाजूला. हा धन्यवाद धन्यवाद.
हळदीला.
शाईली तुझ्या नवऱ्याला लाव ना.
हॅलो
पूर्वा ये लवकर, पूर्वा ये ये.
आई जाऊ.
गेल्या वर्षी त्या ये म्हणलं नाही म्हणजे बायकोला अशी बाबा.
अशा प्रकारे मस्तपैकी आमची रील काढून झालेली आहे, व्हिडिओ काढून झालेली आहे, सत्कार झालेला आहे. आता याच्यानंतर आम्ही एक गेम सुरू करणार. नंदा भाऊजा यांचा खेळू ग, नंदा भाऊजा यांचा खेळू, सासू सुनेला लागली छलू ग, सासू सुनेला लागली छलू.
चलू ग सासू सुनेला लागली चलू.
याच्यासाठी कोपऱ्यान बसवले ग, याच्यासाठी कोपऱ्यान बसवले ग,
तर हा खेळ आम्ही खेळणार आहोत. म्हणजेच आम्ही अंताक्षरी सुरुवात करणार आहोत आणि अंताक्षरी असणार आहे नंदा वर्सेस भाऊजया.
याच्यासाठी तुम्ही कोपऱ्यान बसवले इथं. बघ ना.
आणि सोनाशींचा हाल केला सुद्धा मारलं इकडे सासवाशी नुसत्या नुसत्या जाऊन दे, काहीच नाही. चला सुरुवात करूया.
हो.
बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम.
मैया यशोदा मैं तेरा कन्हैया, पकड़ी है भैया, संग मुझे रहना है, संग मुझे करना है, राम जी की कृपा से, जय श्री राम जी की कृपा से. स स देवर की बारात लेके लो चली मैं, देवर झूठा सजा, सर पे सेहरा सजा, भाभी बन के आज कन्हैया लेती है. आपको दिखाऊंगी मैं मेरी देवरानी. बाबा अपनी दुल्हन से मी तुझा मामा देवाला मुका मका, मी तुझा मामा देवाला मुका. पहिली चिठ्ठी पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे जा, कबूतर जा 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 कबूतर जा जा जा. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला, जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला, गणपती दिसला ग मला, गणपती दिसला, गणपती दिसला ग, हसला ग देव गालात हसला. झोके से मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से लगे मेरे दिल आए, आज जिंदगी में आना सनम है, अब चाहे जो हो जाए, ये दुनिया से अब न डरूं, तुझसे प्यार करूं.
आज आमचे जागरण आहेत आणि जागरणाच्या वेळेस खूप धमाल झाली, मस्ती झाली. आता जी मंडळी झोपल्यात त्यांची जरा टिंगल करूया आपण, मग तुम्हाला दाखवतो आम्ही इथं कोण कोण झोपलेत ते. नंबर लावलेला आहे पूर्वाने आणि तिकडे नंबर लावलेला आहे तिच्या सासूने म्हणजे मम्मीने. आणि आणि इकडे किंजल, किंजलला जास्त माखवरे. त्या की थोबाड बघा कसा झाला.
हम्म.
तुझ्या पुढ्याच्या कळा डोक्यावरती दिले, डोळ्यावरती दिले.
तो पोरगा आणि भक्तांनी कालवली चौकशी, पा पान उतर गेली.
बसलेले आहेत.
नागेश झाले का?
वाज बा शी.
आता पावणे सहा वाजलेले आहेत आणि ते
मुशी बिशी.
नाकाला जोकर जरा जास्त रंगवला.
आणि नाकावर लवकर तिच्या असं ती चोरायला जाते.
हिला तशा प्रकारे पार्लरवाल्याने घेतलेलं सगळं. आरती बस झाला तिकडे आता.
डोळ्यांची मेकअप केली का?
आरती बस झाला, बस बस तिथे.
बोल्याला जे कोण ब्लॉग बघत असतील ना त्यांनी नक्की ओळखा, ही तुमची नक्की पोरगी आहे का. चला झोपा, चला वाजता चला.
डोके
नागेश नागेश आता तसंच तिकडे जा.
तो एक कळले तो. तर अशा प्रकारे खूप मस्तपैकी आमचं जागरण झालेलं आहे आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये आज काय आवडलं ते पण सांगा.
सहा वाजले.
होय,
होय.
आणि तर चला आता आपण आंघोळ करतोय आणि मग मग झोपू आपण, ठीक आहे.
कोण कोण जागी त्या पण दाखव सहा वाजेपर्यंत.
तर चला बाय.
ए कोण कोण जागी आहेत ते दाखव.
ए,
आता इकडे ये ना, उठ ना जरा.
ए बाई रे, कोण कोण जागी आहेत ते दाखव.
ही नाही नाही फिरू शकत मी, नाही नाही फिरू शकत मी कॅमेरा.
इकडे कॅमेरा फिरव ना. आमचं कसं येऊ कोचर घातले ना.
तर आता इथे मी जागी आहे, इकडे नागेश जागा आहे आणि इकडे आपली समजूकबाई जागी आहे आणि इकडे आमची
आई
आम्ही पण जागी होतो आणि
मम्मी.
इकडे आम्ही
आणि
आहोत आम्ही पण जागी.
आम्ही पण जागी आहोत. सारे सोडले नाही त्याच्यावर समजा.
तर चला आता ब्लॉगला एंड करू मी, कारण आपल्याला विसर्जनाचा पण खूप सारे व्हिडिओ घ्यायचे आहेत.
सहा वाजलं.
तर आता तोपर्यंत बाय.